नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. गुरुवारी चार एप्रिल रोजी अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब व कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत त्यांच्या नेतृत्व व कर्तृत्वावर विश्वास ठेवून अंबरनाथ उबाठा गटातील महिला शहर संघटक मालतीताई पवार, माजी नगरसेविका सौ मंगळाताई घोणे, उपशहर संघटक ज्योतिताई राणे, उपशहर संघटक संगीताई उतेकर, नोमी बेस्टॅन, रेवती वोरियर, विभाग प्रमुख सुनयना गावडे, उपविभाग प्रमुख मनीषा कर्वे, मालुताई कुडेकर, शाखा प्रमुख छाया राजाराम देसाई, उपशाखा प्रमुख शुभदा तावडे, सुरेखा सरेपरे, माधुरी घोणे, सविता गावडे, रुक्मिणी धंडाम, वनिता कुडेकर, आशा शिंदे, शोभा गोळे तसेच अमय घोणे यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेशावेळी कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळजी लांडगे साहेब, नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी नगरसेवक पक्षनिरीक्षक सुभाष साळुंके, माजी शहर प्रमुख श्रीनिवास वाल्मिकी, शिवसैनिक समाजसेवक भालचंद्र भोईर, माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे, महिला आघाडीच्या सुषमा रसाळ, युवा सेना उपशहर अधिकारी स्वप्नील गुंजाळ तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.